लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल आणि उरणच्या वतीने तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारीला क्रीडा महोत्सव अर्थात नमो चषक दोन हजार पंचवीसचे भव्य दिव्य आयोजन उलवे नोडमधील सेक्टर बारा येथील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या पाठीमागील बाजूच्या मैदानावर करण्यात आले असल्याची माहिती माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी शुक्रवारी उलवा नोड येथे आयोजित पत्रकार परिषदेत प्रसारमाध्यमांना दिली. या पत्रकार परिषदेला भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, शहर अध्यक्ष कौशिक शहा, टी I P एलचे संचालक अमोघ ठाकूर, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, क्रीडा प्रशिक्षक विनोद नाईक यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पुढे माहिती देताना सांगितले की मागील वर्षी महाराष्ट्रात झालेल्या नमो चषक स्पर्धेत संपूर्ण राज्यातून पनवेलने चौथा क्रमांक पटकावला होता. त्या अनुषंगाने उत्कृष्ट आयोजन आणि नियोजनाचा फायदा या नमो चषक स्पर्धेला होणार आहे. या क्रीडा महोत्सवात राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा, खो खो, कबड्डी तसेच धावणे, भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक, किड जॅव्हलिन थ्रो, हातोडाफेक या ॲथलेटिक्स स्पर्धा होणार आहेत. शरीरसौष्ठव स्पर्धा फक्त पुरुष गटात आणि वजनी प्रकारात होणार आहेत, तर कबड्डी, खो खो आणि ॲथलेटिक्स स्पर्धा पुरुष आणि महिला गटात होतील. त्यामध्ये कबड्डी वजनी प्रकारात तर खो खो आणि ॲथलेटिक्स स्पर्धा वयोगटानुसार होणार आहेत. या नमो चषकात पाच हजारांपेक्षा जास्त खेळाडूंचा सहभाग असणार असून स्पर्धेचा लाखो क्रीडाप्रेमी लाभ घेतील असा विश्वास लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केला. तसेच येथे उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि शिवसृष्टीबद्दल पत्रकारांना अवगत केले.
दोन हजार चोवीसमधला नमो चषक मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला आणि त्याच्यामधीलच काही भाग यावेळेला पाच हजार आणखीन पेक्षा जास्त, पाच हजार शंभर असे पाच हजार नव्वद तर असे खेळाडूंनी तिथं भाग घेतला होता. आणि आजसुद्धा इथं जवळजवळ तितकेच साधारणतः
मागच्या वेळेस एक लाख तेरा हजार
मागच्या वेळा एक लाख तेरा हजारांनी भाग घेतला होता. एक लाख तेरा हजार बोला, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात आहे.
हो आणि स्पर्धा.
आणि हे आता आपल्याला इथं पाच हजारपेक्षा जास्त स्पर्धक भाग घेणार आहात आणि त्याच्यानंतर त्याशिवाय हे बघण्याची संधी लाखो लोकसुद्धा इथे घेणार आहेत. मित्रांनो, प्रवेश फी नाही आणि मोठी बक्षिसं, त्याचबरोबर चषक आणि प्रशस्तीपत्रकं ही सर्व खेळाडूंचा मानसन्मान वाढवणारी अशी इथं असणार आहे. आणि त्या दृष्टीनं या तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारी या तीन दिवस सकाळी दहापासून ते रात्री मग आठ, नऊ, दहा पण वाजतील, पण अशा प्रकारच्या या स्पर्धा होणार आहेत. खरं तर तुम्हाला आता जर थोडंसं झालं असेल की आपण जरा वेगळ्या जागी आलो आहे. नेहमीचे कबड्डी सामने राष्ट्रीय स्तरावरचे आपण पनवेलला घेत होतो, बाकी आणखी मॅरेथॉन स्पर्धा आणि बाकी सगळ्या स्पर्धांसुद्धा आपण पनवेल खारघरला घेत होतो. पण आता आज आपण उलवा नोडमध्ये आलो.
तर माझं घर इथं बाजूलाच आहे उलवा नोडमध्ये. माझं जन्मठिकाण नावाखाली इथं उलव्याला इथंच बाजूलाच आहे साधारणतः. आणि उलवा नोड आता अटल ब्रिजमुळं जास्त फेमस झाला आहे. येणाऱ्या आता एप्रिल महिन्यामध्ये एअरपोर्टचं उद्घाटन झालं तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अगदी त्याची कीर्ती जाणार आहे या उलवा नोडची. बापले साहेबांचं नावही आपण त्या एअरपोर्टला द्यायचं ठरवलेलं आहे. सरकारने पण जवळजवळ मान्यता दिलेली आहे. फायनल मान्यता फक्त घ्यायची असली तर केंद्र राज्य सरकारनं आणि त्याच्याबरोबर केंद्रीय मंत्र्यांनीसुद्धा ते जवळजवळ नव्याण्णव टक्के झालेलं आहे, फक्त एक डिक्लेअर करणं इतकंच राहिलेलं आहे. तर असं हे उलवा नोड की पुढल्या कालावधीमध्ये हे फार चांगलं मोठं आणि चांगलं शहर होणार आहे. म्हणजे आता इथूनच आणखीन वेगवेगळे हायवेज, म्हणजे आता पूर्वी जसं आपण वाशीवरनं चेंबूरवरनं पनवेलला येत होतो खारघर बाजूनं, तसं नाही, आता डायरेक्टली आपण इथे येतो आणि इथून पुढं पुण्याकडे जातो आहे. आता इथून पागोटे पुन्हा आणखीन चौक वगैरे अशा रस्ते जाणार आहेत. त्यामुळे हा विकास जो आहे तो या भागाचा फार मोठ्या प्रमाणात जलद गतीनं आणि अतिशय चांगला असा विकास होत आहे. हे शहर मोठं होत असताना मग आमच्या मनामध्ये ते आलं की हे उलवा नोड जो आहे, हे उलवा नोड आपण ज्या स्कूलमध्ये बसलो आहे ते स्कूल रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल, तर हे जसं जे शानदार आहे, अगदी ब्रिजवरनं अटल ब्रिजवरनं जाणारे येणारे आम्हाला सारखे सांगतात, साहेब तुमचं स्कूल आम्ही पाहिलं, अगदी चारी बाजूनं त्याची नाव नावं लिहिलेली आहेत आणि छान सुंदर बिल्डिंग आतमध्ये सुद्धा तसंच आहे. तर त्या दृष्टीनं मग इथंच आम्ही दुसरं एक काम केलेलं आहे की मित्रांनो, आपल्याला सांगायला आवडेल की आता हे सगळं करायचं असलं तर ग्राउंड मोठं असावं लागतं. हजारो आणि लाखो खेळाडू आपण इथं आणायचे, खेळायचे. आम्ही कबड्डी स्पर्धा राष्ट्रीय स्तरावरच्या होत्या, विलासराव देशमुख तिथं आलेले आहेत, अजित पवार आलेले आहेत, पृथ्वीराज चव्हाण आलेले आहेत, सुशीलकुमार शिंदे आलेले आहेत, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धा झाल्या आहेत. शिकेटी कॉलेजच्या ग्राउंडवर होत होत्या. मॅरेथॉन स्पर्धा खारघरमध्ये होतो, ते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या ग्राउंडवर होतं. इथं तर तसं मोठं काहीच नाही. आमच्या शाळेला आता बाजूला एक तीन हजार सहाशे मीटरचा प्लॉट मिळाला आहे, पण तो फार लहान होणार इतक्या मोठ्या स्पर्धा घ्यायच्या तर. तर आम्ही ह्याचं नियोजन आज करत नाही. दोन हजार अठरामध्ये मी सर्वपक्षीय कमिटीचा अध्यक्ष होतो. लोकनेते देवा पाटील जी संघर्ष समिती होती, तर ते त्या कमिटीचा मी उद्धव ठाकरे साहेब अध्यक्ष असताना त्यावेळेला मी तिथं अध्यक्ष होतो.
त्यावेळेपासून किंवा त्याच्या अगोदरपासून आम्ही चर्चेद्वारे प्रश्न मांडला होता, पण अठरापासून माझ्या सहीनं जे अध्यक्ष त्या कमिटीचा, सर्वपक्षीय कमिटीचा, त्या न्यायानं तेव्हापासून हे आपल्याला मा-, आज जे हे नाव घेतात, काय नाव घेतात की रामशेठ ठाकूर स्कूलच्या मागच्या बाजूला जे जे अशी बोलायची पाळी येते ना, त्याला लवकरच आपण नाव देणार आहोत. जे ग्रामपंचायतीनं आमच्या ठराव पण केला आहे. कुठल्या ग्रामपंचायतीनं? गव्हाण ग्रामपंचायतीनं. त्याचा ठराव जो आहे तो काँग्रेसचे जिल्हा नेते महेंद्र शेठ घरत यांनी ठराव केला आणि सर्वांनी र-, अगदी रघुनाथ शेठ, अ, घरत पंचायत समिती सदस्य किंवा इथं हजर होते किंवा बाकी सर्व जवळजवळ अडीचशे तीनशे लोक हजर असताना आमसभा जी असते ग्रामसभा, त्याच्यात ठराव केला आहे की दोन हजार सतरा अठरापासून इतक्या अगोदरपासून आपण याची जी मागणी करतोय, तर तशा अनुषंगानं त्याला मग आता रामशेठ ठाकूरांनी प्रयत्न करून हे सर्व केलेलं आहे. तर त्या ग्राउंडला रामशेठ ठाकूर मैदान असं नाव द्यावं अशा प्रकारचं ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये जी आमसभा असते ना त्यामध्ये ठरलेलं आहे. आणि मग अठरापासून आम्ही केलं, अठरापासून आम्ही हे मागणी करतोय. सुदैवानं आमच्या सिडकोचे एम डी असतात त्यांच्याकडे मागणी करावी लागते, चेअरमनकडे मागणी करावी लागते. सुदैवानं आमच्या दोन हजार एकोणीसमध्ये प्रशांत ठाकूर हे इथं चेअरमन होते सिडकोचे, आणि त्या चेअरमन असताना हा आमचा ठराव जो आहे पुन्हा एकदा एकोणीसमध्ये त्यांच्याकडे गेला. म्हणजे अठरामध्ये, एकोणीसमध्ये, वीसमध्ये, एकवीसमध्ये, बावीसमध्ये, तेवीसमध्ये आणि चोवीसमध्ये सुद्धा दरवर्षी आम्ही या ग्राउंडचा आग्रह होतोय. काय आग्रह होतोय की आम्हाला इथं उ-, उलवा नोडच्या दृष्टीनं आम्हाला एक मोठं ग्राउंड असावं. हे ग्राउंड कशा प्रकारचं असावं? शिवाजी पार्कसारखं. शिवाजी पार्क आपण नाव घेतो ना, आझाद मैदान पार्क नाव घेतो. काय ह्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलेलं आहे की हे मैदान आहे ना खेळाकरता प्रमुख उद्देश असेल, पण स-, सभा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, म्हणजे उद्धव ठाकरेंची सभा की आपल्या कोणाची, अ, राज ठाकरेंची सभा किंवा आणखीन कुणाची सभा, अशा प्रकारे तिथं आपण चर्चा ऐकतो सर्वसाधारणतः. पण मोठ्या सभा संमेलनं मुंबईमधली असतील तर पहिला शिवाजी पार्कचं नाव घेतो, मग आझाद मैदानचं घेतो, आता आता नंतर मग आपल्याला कुर्ला बार-, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स आले ना, बीकेसीचं नाव घेतो. मग आमच्या उलवा नोडला काय, नवी मुंबईला काय, त्या दृष्टीनं आम्ही रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली या उलवा नोडमध्ये अशा ग्राउंड असावं आम्ही भांडत होतो. आणि एकोणीसला प्रशांत ठाकूर चेअरमन असताना आमचे प्रतिनिधी म्हणून महेंद्र घरत त्या मिटिंगला गेले होते. चेअरमन प्रशांत ठाकूर मिटिंग बोलवली होती. सिडकोचे सगळे अधिकारी तिथे हजर होते, M D, joint M D, planning officer. आणि त्यावेळेला प्रशांत ठाकूरांनी हे केलं की आता अशा प्रकारे आपल्याला नवी मुंबई जोडली जाते आहे, अटल ब्रिज होतो आहे, तर इथं असं काहीतरी एखादं मोठं ग्राउंड असावं, त्याच्याबरोबर हे ग्राउंड कुठं असावं, तर आम्ही त्याच वेळेला ह्या ग्राउंडची आणि दुसरं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथं हवा हवा अशा प्रकारची मागणी केली. आम्ही दोन प्लॉट मागितले. जिथं हा ब्रिज उलवा नोडला उतरतोय त्याचा पाहता गव्हाणच्या बाजूने आपण आलो तर शांतादेवी चौक नावाचा आम्ही चौक आता तिथं नाव दिलेलं आहे. तर तिथं त्या बाजूनं तिथं सव्वा एकर जागा ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकरता मागितली आणि त्याला लागून एक साधारणतः आम्हाला पाच सहा एकर कमीत कमी मोठी जागा, जास्त मिळाली तर अधिक चांगला आम्हाला, पण पाच सहा एकर जागा ही मैदानाकरता मिळावी की जो बहुउद्देशीय मैदान असेल, खेळण्याकरता हा मेन उद्देश असेल मुलांच्या या विभागातल्या, पण त्याचबरोबर ज्या काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ज्या काही राजकीय सभा असतील, जे काय आपले छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, अमुक असेल, तमुक असेल, तर ते हवं. त्याचा उगम असा झाला की आमचे नेते स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांनी इसार कंपनी विरुद्ध ओ एन जी सी आणि माझगाव टाकले त्यावेळेला त्या भागाचा विकास व्हावा म्हणून इथं आम्ही एक छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा बसवलेला आहे. त्या पुतळा काही वेळा उन्हाळ्यामध्ये तडे वगैरे जातात, तो बदलावा अशी आमची इच्छा झाली. शिवजयंती दरवर्षी आम्ही साजरी करतो. मी शिवजयंती करा पनवेलला हजर राहत नाही, मी कुठं असतो? उलव्याला. शिवजयंती असू द्या, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी असू द्या, रामशेठ ठाकूर सहा वर्ष दिल्लीमध्ये खासदार होता. सहा वर्षामध्ये पंधरा ऑगस्ट सहा येतात, सहा वर्षामध्ये सव्वीस जानेवारी सहा येतात. सहा आणि सहा बारापैकी मी फक्त दोन वेळा दिल्लीच्या ते विजय चौक आहे ना, प-, म्हणजे संसदेजवळ अशा जवळ, तिथं दोनच वेळा हजर राहिलोय. मंत्री संत्री असतात तिथं. आणि पैकी दहा वेळा मात्र माझी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस कुठं असते तर गव्हाणचं आमचं जे छत्रपती शिवाजी हायस्कूल आहे ना तिथं असतं. कारण या हायस्कूलची आत्मीयता, या हायस्कूलला शिकलो म्हणून मोठा झालो म्हणून ही भावना आहे. त्याच्यामुळे दरवर्षी मी दोन्ही वेळा इथं असतो. तो आजपर्यंत खासदार असल्यापासून ते आजपर्यंत प्रत्येक पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी मी कधीच चुकवलेली नाही एकही वेळेला. आणि ती केली साजरी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी की नंतर आमची गव्हाणची ग्रामसभा असते, त्या ग्रामसभेला मी हजर असतो. ते ग्रामपंचायतचं ऑफिस आमचं लहानसं होतं, ते बांधण्याकरता मी फंड्स दिले, खासदारांकडून पैसे आणले, ते जरा चांगल्यापैकी झाले तर चांगली मोठी सभा होत असते. तर अशा प्रकारे या उलवा नोडमध्ये गव्हाण ग्रामपंचायत पाच गाव आहेत, गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेलघर आणि बेलपाडा. पलीकडे वहाळ ग्रामपंचायत आहे, त्या वहाळ ग्राम आणि त्याच्या गव्हाण त्याच्यावर नावा आणि नावाखाली पण आहे त्याच्यामध्ये, त्याच्यातून तुला वहाळ ग्रामपंचायत, वहाळ, बामणोली, मोरावा, जावळा, म्हणजे मोहा, मो-, मोरा, मोरावा अशा पद्धती पाच गाव आहेत. पलीकडे उलवा नोडची काही दहा गाव आलेली आहेत. त्या सगळ्या पुन्हा उलवा नोड होतोय. आणि याचं एक प्रतिष्ठेचं ठिकाण जे सर्वांना सोयीचं कधीही एकत्र लाग यावं लागलं, आम्ही आता शिवजयंती साजरी करताना इथे येत असतो आणि ठराव मांडत असतो, तर त्याकरता शिवाजी महाराजांचा पुतळा महेंद्र घरत आणि आम्ही <clears throat> साधारणतः एकत्र बसून ही कमिटी जी आहे शिवजयंती कमिटी आमची इथली उलवा नोडची, त्यात अध्यक्ष मी आहे. शिवाजी महाराज पुतळा समिती आम्ही स्थापन केली, त्याचा अध्यक्ष मी आहे, उपाध्यक्ष अरुण जय म्हात्रे आहेत, उपाध्यक्ष अरुण शेठ भगत आहेत, सदस्य याच्यामध्ये आमदार प्रशांत ठाकूर आहेत, दुसरे सदस्य आमदार महेश बालदे आहेत आणि ते सरचिटणीस त्या कमिटीचं महेंद्र घरत आहेत. म्हणजे दोन्ही आमदार पण आहेत, नेते मंडळी सगळे इथे घेतलेले आहेत, सर्व पक्षी इथं आलेले आहेत. तर <clears throat> अशी कमिटी स्थापन केली आणि दोन हजार सतरा अठरापासून आम्ही शिवजयंतीचे इथं कृष्ण पुतळा इथं उभारण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामध्ये एक साधारणतः नवीन देवाला जशा अर्थीनं तुमच्या राजस्थान फाट्यावरती रामदास महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यूवरती दिसतोय तुम्हाला, हां, भक्तिशक्ती जे झालेलं आहे, तर तशा धर धर्तीनं खाली सुंदर असं गार्डन सव्वा एकरमध्ये असणार आहे. मध्यंतरी नंतर शिवसृष्टी निर्माण करण्याचा आमचा हे आहे. जसं चेंबूरला आपण पाहतो किंवा बाकी ठिकाणी बघतो किंवा पनवेलही आपण परेश ठाकूरांनी केलेलं आहे, तर तसं त्या जे अगदी त्या बाकीच्यांच्यापेक्षा उठावदार असावं असा आमचा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीनं इथे शिवसृष्टी निर्माण करायची. आणि मग शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा खालच्या भागामध्ये ते आगरी कोळी आपल्याला साधारणतः आपली शेवटी आपण इथले मूळचे आगरी कोळी आहोत, तर ते संस्कृतीचं दर्शन होईल आणि त्याच्यावरून देशमुखात चालतील, मराठा पण असतील त्याच्यात, पण खऱ्या अर्थानं मेन इथे लोक जे आहेत ते आगरी कोळी आहेत, इतर समाजसुद्धा आहे, म्हणजे आता एक दोन तीनच नव्हे. पण हे झाल्यानंतर मग पहिल्या तिथं आणखीन जे देखभाल करण्याच्या दृष्टीनं ह्या पुतळ्याचा खर्च मंजुरी मिळाल्यानंतर हा ह्या पुतळ्याची जागा आणि हे जे आहे पुतळा हा गव्हाण ग्रामपंचायत ताब्यात असावा. कुणाच्या? गव्हाण ग्रामपंचायतचा. हे मैदान सुद्धा हे पण गव्हाण ग्रामपंचायत ताब्यात असावं. रामशेठचं नाव दिलं तर रामशेठचं नाही, ते कुणाचं असणार? गव्हाण ग्रामपंचायत असणार. फक्त तिथल्या ॲक्टिव्हिटी ज्या असतील त्या तुमच्या शिवाजी पार्कला चालतात ना, तशा ठरवल्या जातील. मग महेंद्र घरतांनी ठरवलं की आता हे सगळं करायचं आहे, तुम्ही प्रयत्न पण करताय, ते स्टॅच्यूचा जो पंचवीस तीस कोटी खर्च येईल तो पण तुम्हीच करायचा. म्हटलं हो हो तयार आहे मी. म्हणजे जो काही पंचवीस का तीस कोटी किंवा आणखी कमी जास्त खर्च होईल तो खर्च रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाने करायचं. मग देखभाली करता तिथे एखादं ऑफिस छोटं जे खाली किंवा पहिल्या माळ्यावरती असे लावणार. आणि पुतळा पुलाची जी उंची आहे त्या पुलाच्या उंचीच्या वरती घोड्यावर स्वार झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राहणार. रेल्वे स्टेशनहून बाहेर पडतो खारकोपर स्टेशनहून, तिच्या त्याच्या समोर आणि त्या ब्रिजकडे तोंड केलेलं मुंबईवरून येणारा प्रत्येक जो प्रवासी जो आहे, कारमधला, जीपमधला, बसमधला, आणखीन कशातला, त्यांना शिवाजी महाराजांनी सल्यूट करायला पाहिजे. इकडून आपल्या या भागातून कुठं नव्या मुंबईतून चिरनेरकडनं पनवेल या बाजून जो माणूस जाईल त्याला त्याचा स्टॅच्यूची दिशा अशी ठेवायची आहे की मुंबईकडे येणाऱ्या मुंबईला जाणाऱ्या त्या दोन्हीकडच्या लोकांना ती समोर दिसेल आणि त्या माणसाने त्याला महाराजांना सल सल्यूट करावा, अशा प्रकारची ती जागा, ती रचना करावी, अशा प्रकारचं ठरवून आम्ही ती जागा त्यांच्याकडे मागितलेली आहे. आता त्यांच्याकडे ती जागा मागितली आणि त्याच्यानंतर मग प्रशांत ठाकूरांनी ते सिडकोच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, महेंद्र घरतांनी मागणी केली की आमचा असा आमसभेत ठराव झाला आहे आणि तुम्ही आम्हाला ही जागा द्या सव्वा एकर, आणि हे उद्देश ठेवून सभा, संमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ वगैरे याच्याकरता ग्राउंड द्या. आणि त्यावेळेला त्यांचे प्लॅनिंग ऑफिसर जे होते हजर, सिडकोच्या एम डीच्या बरोबरीनं म-, मानकर म्हणून मेन ऑफिसर आहे ते आणि बाकी सर्व अधिकारी होते. तर त्यांना प्र-, प्रशांत ठाकूर जे चेअरमन, त्यांनी विचारलं अशी जागा आपल्याला तिथे देता येईल का? त्यांनी हो म्हणून सांगितलं. जागा आहे का? आहे म्हणून सांगितलं. म्हणजे बघा त्या पद्धतीने काय केलं, वाऱ्यावर पत्र दिलं असं नुसतं न करताना त्याची नियोजन करणं गरजेचं होतं. आणि त्यांच्या ते मिनिट्स आहेत, ते मिनिट्सची कॉपी आपल्याकडं आहे आणि त्या मिनिट्समध्ये आलेलं आहे की अशी जागा देता येईल. आणि मग सव्वा एकर पुतळ्याकरता आणि पाच एकर जागा वीस हजारच्या वरती आहे, वीस हजार आणि वरती काहीतरी शेकडा असे चार पाचशे अशी जागा ही ग्राउंड करता द्यायचं ठरलं. त्याप्रमाणे आम्ही दरवर्षी फॉलोअप करतोय. त्या झालं तर पुढचे आले ते मग सारखी पत्र चालू होती आमची. नंतर मग आम्ही पाठीमागे लागलो की आता ब्रिज पण तयार व्हायला आला, तुम्ही आता उरकेल आता एक वर्षात. मग त्यांचं सिडकोचं पत्र आलं की दोन हजार तेवीसला टाटाच्या ताब्यात त्यांनी ही जागा दिली होती. टाटा जे ब्रिज बांधणारे होते ना, गर्डर बनवणं वगैरे, तर त्याच्याकडे ताब्यात दिली होती. तर त्यांना शेवटच्या घटकेला आता एक चार सहा महिन्याचं काम राहिलंय, तर त्यामुळे तुम्ही जरा घाई करू नका, हे ब्रिजचं काम सुरू झालं संपलं की आम्ही तुम्हाला जागा ती हँडओव्हर करू. ते आम्हाला कुणी लिहून दिलंय? सिडकोनं. सिडकोच्या कडे ते पत्र आलेलं आहे त्याच्यातून. मग त्याकरता त्यांनी सिडकोनं एक ते एम एम आर डी ला पत्र लिहिलं, एम एम आर डी ला पत्र लिहिलं की बाबा त्यांना लवकर द्यायचे, तुम्ही लवकर द्या. त्यांचं म्हणणं आमची अडचण आहे, जरा ब्रिज पूर्ण पर्यंत थांबू द्या. मग सिडकोन आणि एम एम आर डी आम्हाला कळवलं की तेवीस दोन हजार तेवीस पर्यंत आम्ही ते पूर्ण करू. दोन हजार तेवीस झालं ना, होऊन गेलं. मग आम्ही पुन्हा ग्रामपंचायतीने पत्र लिहिलं की आम्हाला तुम्हाला असे असे आम्हाला टाइम लागणार आहे. मग पुन्हा आम्ही म्हटलं आता मोदी साहेब आले, उद्घाटन पण झालं, आता तरी त्या ताब्यात द्या.
आमचा तो फॉलोअप चालू होता आणि यावर्षी त्यांनी अचानक एकच केलं फक्त, इतकं सगळं असताना ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जागा सव्वा एकर ना, त्याचं पत्र त्यांनी ग्रामपंचायतीला दिलं. एक गोष्ट केली त्यांनी की प्ले ग्राउंड म्हणून आरक्षण केलं, वीस हजारावरती असं आहे ना प्ले ग्राउंड म्हणून, जे खेळाकरता आपल्या आत्ताचे आपण सामने होतात, हा प्लॉट कसला आहे प्ले ग्राउंडचा. आणि शिवाजी महाराजांचं पण आरक्षण केलं सव्वा एकरला, आणि त्या सव्वा एकर जागेकरता सिडकोनं मागितले पाच कोटी पस्तीस लाख. आमची एक एकर जागा पंधरा हजार रुपयाला आणि सिडकोची एक एकर जागा किती, पाच कोटी पस्तीस लाखाला. आम्ही काय ते देणार नाही त्यांना, आम्ही सांगणार आहोत आम्हाला एक रुपया द्या. बऱ्याचशा संस्थांकरता तुम्ही एक रुपये घेऊन तुम्हाला नाममात्र किमतीवरती अशी जागा दिलेली आहे. ही जागा रामशेठ ठाकूरला नको आहे, ही जागा कोणाला पाहिजे आहे? शिवाजी महाराज स्टॅच्यू करता ग्रामपंचायतीला पाहिजे आहे. मग ग्रामपंचायत महेंद्र घरतांच्या म्हणण्याप्रमाणे की सिडकोची मेथड आहे, मग ग्रामपंचायत एखाद्या एन जी ओ बरोबर अग्रीमेंट करणार, हे असं करताय, खर्च तुम्ही करताय, डेव्हलपमेंट करायची आहे, आणखीन काय करायचं आहे, आणि मग काय करायचं आहे ते तुम्हाला तुमच्या ताब्यात आणणार आहे आणि हे करून घ्यायचं आहे. तर ते ग्रामपंचायत अग्रीमेंट नंतर करेल, पण द्यायला पाहिजे. याकरता दुसरा एक मुद्दा झाला होता, तुमच्याशी आज मी विस्तृत बोलतोय, कारण ज्या वेळा खारकोपर रेल्वे स्टेशनचं उद्घाटन झालं, उद्घाटन व्हायचं होतं ज्या दिवशी, त्याच्या एक दिवस अगोदर सिडकोचे त्यावेळचे एम डी आहेत ना, ते सी एम येत आहेत म्हणून ते इथे काय केले, जागा बघायला आले. त्यावेळेला मी तिथे त्यांच्याबरोबर होतो, त्यांना या जागेवर आणून दाखवलं, शिवाजी महाराजांचा पुतळा आणि ग्राउंड जे आहे ना ते एम डीना इथं आणून दाखवलं की साहेब ही बघा जागा रेल्वे स्टेशन किती जवळ आहे, म्हणजे रेल्वेने येणाऱ्या जाणाऱ्याला सुद्धा होईल, तुमच्या रोड याच्यावर ब्रिजवर जाणार होईल, त्यांना स्वतः दाखवलं. ज्या वेळेला फडणवीस साहेब स्वतः आले होते रेल्वे स्टेशनच्या उद्घाटनाला, त्यावेळेला त्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना सांगितलं, म्हणजे हे ग्राउंड आज मागितलं आणि दिलं अशातला भाग झालेला नाही. याचा फक्त मुद्दाम तुम्हाला सांगतोय की आज मला बरी संधी झाली नमो चषकाच्या निमित्तानं ते तुम्हाला सांगायला आम्हाला संधी मिळालेली आहे. तर त्यावेळेला आम्ही त्यांना दाखवलं, त्यांच्यापुढे मागणी केलं आणि त्यावेळेला त्यांनी तत्वता मान्यता दिली, रामशेठ चांगला प्रोजेक्ट आहे, बघूया येऊ द्या पुढं ते, म्हणजे अशा प्रकारे मान्यता दिली होती. आज आमचा योगायोग चांगला आहे की आज फडणवीस साहेब पुन्हा एकदा इथं मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे ही जागा त्यांच्याकडे जायला एखादा फाईल का यांना सरकारकडनं मान्यता घ्यावी लागेल, काही प्राईज न भरता अशा कमी स्वस्तामध्ये द्यायचं का, ते आम्हाला खाते नक्की देतील. त्यांची मान्यता घेऊन आम्हाला तो पुतळा उभारण्याचं आम्ही काम चालू करणार आहोत. पण त्याच्या अगोदर आम्हाला संधी मिळाली की नमो चषक म्हटलं इथे येऊ द्या, म्हणजे सर्वांना माहीत पण होईल की कुठं आहे नमो चषक, शिवाजीचा स्टॅच्यू आपण बांधतोय ते माहीत होईल, हे मैदान छान होईल आणि आमच्या उलवावासियाला हे फक्त गव्हाण ग्रामपंचायतीच्या मैदान नाही, याच्या पलीकडे जाऊन गव्हाण ग्रामपंचायतीच्या पलीकडं सेक्टर आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा म्हणजे आठ दहा कॉलनीमधले शेक्टर पण आहेत, त्या सर्वांनाही असणार आहे. त्याच्यावर अधिकार शिवाजी पार्कचं मैदान आहे ते महापालिका ताब्यात आहे, तसे ग्रामपंचायत ताब्यात असणार आहे. ग्रामपंचायत आज तरी आमच्या ताब्यात आहे, मला वाटतं आमच्याच ताब्यात राहील, भाजपच्याच ताब्यात राहील. पण झालं नाही झालं तरी शेवटी हक्क मात्र त्याच्यावर हा सगळ्यांचाच राहील. आणि त्या दृष्टीनं हे मैदानाचं या नमो चषकाच्या रूपानं आज काय होत आहे, मैदानाचंही उद्घाटन होत आहे, नमो चषकाचं उद्घाटन होणार आहे आणि मैदानाचं उद्घाटन होत आहे. आणि शिवाजी छत्रपती महाराजांचा पुतळा जो आहे त्याला मी सर्व आखणी करून घेतली, मार्किंग करून घेतलंय, गेट कसं कुठं असावं, सर्वांनी काय करावं. सिडकोवाले महावस्तार आहेत. सुरुवातीला त्यांनी काय केलं, एक दोन हजार एकोणीसच्या वेळेलाच एक टेंडर काढलं आणि सुशोभीकरणाचं त्यांनी त्यावेळेला सत्तर ऐंशी लाख रुपयाचं शिवाजी म्हणजे गार्डन वगैरे आहे ना ते केलं होतं. पण नंतरच्या वेळा त्यांच्या परत काय मासे शिकली का नाही, हे इस्टिमेट बरोबर नाही, हे ते हे धरलं नाही, ते धरलं नाही, हे आयटम ते धरले गरजेचं आहे आणि त्यांनी ते रेकॉर्ड केले, ते अजून पडून राहिलेलं आहे. ठीक आहे, ते काय व्हायचं ते पुढे होईल, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आता लवकरच इथं स्थापन व्हावा आणि आम्हाला उलवासियांना आणि महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशा प्रकारचा पुतळा आम्ही कर पुतळा तिथं उभा करणार आहोत.